डोंगराळे तालुका मालेगाव येथे झालेल्या अत्याचाराबद्दल विविध संघटनांचे निषेध आंदोलन. बातमी मालेगाव येथून. मालेगावात डोंगराळे येथे झालेल्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार व हत्या प्रकरणी आज मालेगाव शहरात प्रांत कार्यालयावरती विविध संघटनांनी मोर्चा व आंदोलन केले. या आंदोलनात वंदे मातरम संघटना मालेगाव कॅम्प, वंचित बहुजन विकास आघाडी मालेगाव, सुवर्णकार समाज बांधव मालेगाव, शिवसेना महिला विकास आघाडी यासारख्या संघटनांनी भाग घेतला. डोंगराळे येथे एका चिमुकलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार व हत्या प्रकरणी आरोपीला कडक शिक्षा देण्याची मागणी या आंदोलनात करण्यात आली आहे. आंदोलनाचे नेतृत्व विविध संघटनांच्या नेत्यांनी केले. त्यांनी आरोपीला कडक सजा देण्याची मागणी केली आहे आणि पीडित मुलीला न्याय देण्याची अपेक्षा व्यक्त केली. मालेगाव तालुक्यातील या घटनेने पूर्ण मालेगाव शहर हादरले असून अशा घटना परत घडू नये यासाठी विविध पक्ष, विविध संघटना रस्त्यावर उतरून जाहीर निषेध करत आहेत. आता खरी कसरत प्रशासनाकडून बघावयास मिळणार असून पोलीस प्रशासन या घटनेत काट्यावरची कसरत करताना दिसत आहे. वृत्तसंकलन गोपाल सोनवणे, मालेगाव शहर प्रतिनिधी.